आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्ह्यातील सावनेर इथं आज आयोजित तिरंगा यात्रेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाकिस्तानच्या एअरबेसेस तसंच लष्करी तळाला झालेले नुकसान हे आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं प्रसिद्ध केलं असून पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर आणला असल्याचं सांगितलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सावनेरचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख या यात्रेत सहभागी झाले होते. ही यात्रा सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत खापरखेडा आणि आजूबाजूच्या परिसरात काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ नागपूरच्या शहीद चौकातून तिरंगा यात्रा काढण्यात आलेली होती. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार प्रवीण दटके यांनी शहीद स्मारकाला अभिवादन केल्यानंतर या तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. तिरंगा यात्रेत 500 फूट लांबीचा तिरंगा सुद्धा ठेवण्यात आलेला होता. या यात्रेत भाजपचे कार्यकर्ते तसंच माजी सैनिक, नागरिक सुद्धा सहभागी झालेले होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून त्यामध्ये ते नागपूरला भेट देणार आहेत. या नागपूर भेटीत कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विकसित कृषी या विषयावर उच्चस्तरीय बैठक होणार आहे. तसंच ते नागपूर जिल्ह्याच्या प्रमुख कृषीविषयक आणि ग्रामविकास योजनांचाही आढावा घेतील. आज दुपारी 12 वाजता रेशीमबाग येथील सुरेश भट सभागृहात होणाऱ्या शेतकरी मेळाव्यात आणि संध्याकाळी 5:30 वाजता नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात होणाऱ्या लोकार्पण आणि उद्घाटन सोहळ्यात भाजपा प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सहभागी होणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या विविध भागात रात्रीपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. धाड परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बाण नदीला पूर आला आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यानं धाड गावाचा धामणगावशी संपर्क तुटला होता. पाणी ओसरल्यानंतर संपर्क पुन्हा प्रस्थापित झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.